सतत टेन्शन आणि चिडचिड होत असेल? 5 मिनिटात गायब. ही स्वामी कथा ऐका. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशी गोष्ट ऐकणार आहोत जी तुमचं मन पूर्णपणे हलकं करेल. चिंता, तणाव, बेचैनी, अशांतता या सगळ्या नकारात्मक गोष्टी एका क्षणात तुमचं मन सोडून जातील. या गोष्टीत फक्त आणि फक्त अनुभव आहे. शब्दांमधून तुम्हाला स्पर्श होईल आणि मन निवळेल. तुमच्या आजूबाजूला बघा, प्रत्येक ठिकाणी धावपळ आहे. कोणीतरी रस्त्यावर घाई करतंय, कुणाचं ऑफिसचं काम पूर्ण नाही, कुणाला पैशाची चिंता आहे, कुणाचं आरोग्य ढासळतंय, कुणी नात्यांमध्ये दुखावलंय आणि ही सगळी चिंता शेवटी जाऊन मनावरचं ओझं वाढवत राहते. कधी तुम्ही थांबून विचार केलात का, हे सगळं संपण्याचा एक मार्ग आहे का? हे सततचं टेन्शन, चिडचिड, बेचैनी यावर कुठलं औषध आहे का? मित्रांनो, आहे. आणि ते आहे श्रद्धा. आणि त्या श्रद्धेचं दुसरं नाव आहे श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ हे नाव ज्या क्षणी तुमच्या ओठांवर येतं, त्या क्षणी जणू तुमच्या भोवती एक अदृश्य कवच तयार होतं. हा अनुभव प्रत्येक श्रद्धावानाला होतो आणि आज ही गोष्ट ऐकताना तुम्हालाही हा अनुभव मिळणार आहे. डोळे बंद करा, खोल श्वास घ्या आणि मनात फक्त एकच नाव आठवा, श्री स्वामी समर्थ. हा उच्चार करताच तुमच्या शरीरातली नकारात्मक ऊर्जा बाहेर पडू लागते. जणू एक दिव्य प्रकाश तुमच्या शरीरात प्रवेश करतोय. मनातली काळजी, भीती, तणाव विरघळतोय आणि त्या जागी येते फक्त शांती. तुमचं मन कितीही अस्थिर असो, विचारांचा बुंता असो, काळजीचा डोंगर असो, पण स्वामी समर्थांचं स्मरण केलं की ते सगळं एकदम गळून पडतं. कारण ते फक्त देव नाहीत, ते शक्ती आहेत, आधार आहेत आणि त्यांचं वाक्य आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कितीही मोठं संकट असो, आर्थिक अडचण असो, शरीर थकलं असेल, मन बेचैन असेल, फक्त डोळे बंद करा आणि त्या दिव्य आवाजात मनात ऐका, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या एका वाक्याने तुमचं जीवन बदलू शकतं. असं म्हणतात, चिंता केली की ती वाढते, पण श्रद्धा ठेवली की चिंता नाहीशी होते. स्वामी समर्थांच्या दर्शनाने, त्यांच्या नामस्मरणाने हे तुमच्याही आयुष्यात घडू शकतं. आणि हे अनुभवण्यासाठी कोणत्याही मोठ्या साधनेची गरज नाही. फक्त मनापासून त्या नावाचा जप करा, ओम श्री स्वामी समर्थाय नमः. अगदी रोज 5 मिनिटं हा जप करा आणि स्वतःच्या मनात बदल बघा. तणाव हा तुमच्या मनाचा आणि शरीराचा शत्रू आहे, पण स्वामी समर्थ हे त्या शत्रूपासून तुम्हाला वाचवण्यासाठीच तुमच्या आयुष्यात आले आहेत. तुम्हाला फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवायचा आहे आणि त्यांच्या नावाचा आधार घ्यायचा आहे. स्वामी समर्थांची कृपा ही अशी गोष्ट आहे जी न पाहता, न वास घेता सुद्धा जाणवते. जेव्हा मन हलकं वाटतं, विचार निवाळतात, डोक्यावरचं ओझं कमी होतं, तेव्हा समजा स्वामी समर्थ जवळ आहेत.
कधीही तुम्हाला वाटलं आज मन शांत नाही, डोकं गरगरतंय, सतत टेन्शन आहे, चिडचिड होते, तर फक्त स्वतःला थोडा वेळ द्या. गडबड धावपळ थांबवा आणि मनातल्या मनात त्या दिव्य नावाचा उच्चार करा, श्री स्वामी समर्थ. तुम्ही ते नाव घेतलं आणि तुम्हाला जाणवेल की शरीरात एक शांत ऊर्जा पसरतीये, मन हलकं होतंय, विचार थांबतायत आणि सगळं जडत्व संपतंय. कित्येक लोकांनी हे अनुभवलंय. टेन्शनमधून बाहेर पडताना त्यांनी स्वामी समर्थांचा आधार घेतला. कुणी आरोग्य टिकवलं, कुणी पैशाच्या अडचणीतून सुटलं, कुणी नात्यांमध्ये गोंधळ मिटवला आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांनी स्वतःला ओळखायला सुरुवात केली. कारण खरं समाधान हे बाहेर नाही, ते तुमच्या मनातच आहे, पण त्यावर धुळीचा थर बसलाय. चिंता, भीती, अपयश, चिडचिड या सगळ्या धुळीमुळे मनाचा आरशासारखा स्वच्छ दर्शन होत नाही. पण स्वामी समर्थांच्या नावाने हे सगळं धुवून जातं. मन स्वच्छ झालं की आयुष्य सुंदर वाटतं आणि त्यासाठीच ही गोष्ट ऐकणं गरजेचं आहे. सतत टेन्शन, चिंता, चिडचिड यामध्ये मन अडकलेलं असेल तर त्यातून बाहेर यायचा एक मार्ग आहे. त्या नावाचा जप, त्या नावाची श्रद्धा आणि त्या नावाची अनुभूती. म्हणूनच रोज 5 मिनिटं सकाळी उठल्यावर किंवा झोपण्यापूर्वी डोळे बंद करा आणि मनापासून म्हणा, ओम श्री स्वामी समर्थाय नमः. काही दिवसातच तुम्हाला जाणवेल की टेन्शन निघून जातंय, शरीर हलकं होतंय, मन शांत होतंय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळं तेज येतंय. आज ही गोष्ट इथे संपते, पण तुमचं शांत समाधानकारक जीवन सुरू होण्याचा पहिला टप्पा आजपासून सुरू होतो. फक्त त्या नावावर विश्वास ठेवा आणि स्वतःला त्या दिव्य अनुभवासाठी तयार ठेवा. जर ही गोष्ट तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर ती इतरांनाही सांगा, शेअर करा, कारण कोणाचं तरी जीवन फक्त एका नावाने, एका श्रद्धेने बदलू शकतं. मित्रांनो, शेवटी एवढंच सांगतो, टेन्शन, चिंता, चिडचिड या गोष्टी सगळ्यांचं आयुष्य खराब करतात, पण स्वामी समर्थ हे त्यावरचं औषध आहेत आणि त्या औषधाचा अनुभव घ्यायला तुम्हाला फक्त मनापासून त्या नावाचा जप करायचा आहे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे शब्द कायम लक्षात ठेवा आणि आयुष्य सुंदर बनवा. श्री स्वामी समर्थ.